शेतकऱ्यांचा खरा साथी धनतारा ॲग्रो इंडस्ट्रीज. विश्वासाचं नाव, गुणवत्तेचं प्रतीक. इथे मिळतंय मजबूत रोटर, दमदार नांगर आणि टिकाऊ ट्रॅक्टर ट्रॉली. दर्जा असा की शेतकऱ्यांचा पहिला पर्याय बनलाय धनतारा ॲग्रो. एकदा वापरून बघा, मग विश्वास स्वतःच निर्माण होईल. धनतारा ॲग्रो इंडस्ट्रीज, शेतकऱ्यांच्या विश्वासाचं ठिकाण. अधिक माहितीसाठी संपर्क श्री रिंकूदादा पवार, फोन 8446502575. पत्ता: मुंबई आग्रा हायवे, उमराणे उड्डाण पुलाशेजारी.
स्वतःची गाडी पेटवून तरुणाचा आत्महत्येचा प्रयत्न, सचिन सिन्हा यांच्या तत्परतेने वाचला जीव. सातपूर त्र्यंबक रोडवरील ITI सिग्नलवर आज दुपारी सुमारे 1 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास एका तरुणाने स्वतःची दुचाकी पेटवून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना घडली. तरुणाने गाडीला पेटविल्यानंतर भर रस्त्यात मोठा स्फोट झाला आणि क्षणातच आगीचा भडका उडाला. या भीषण घटनेमुळे परिसरात एकच गोंधळ उडाला. त्याचवेळी सामाजिक कार्यकर्ते सचिन सिन्हा आणि नागरिकांनी तत्परता दाखवत त्या तरुणाला मागे ओढून सुरक्षित ठिकाणी आणले. त्यांच्या या जलद प्रतिक्रियेमुळे मोठा अनर्थ टळला. घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले आणि संबंधित तरुणाला ताब्यात घेतले. तसेच अग्निशमन दलाने आगीवर नियंत्रण मिळविले. घटनेत दुचाकी पूर्णतः जळून खाक झाली असून तरुणाच्या आत्महत्येचे कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. या घटनेमुळे सिग्नल परिसरात वाहतुकीची मोठी कोंडी निर्माण झाली होती. अनेक वाहन चालक अडकल्यामुळे काही काळ रस्त्यावर गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. S9TV news प्रतिनिधी योगेश गांगुर्डे, nashik.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.